प्रसिद्ध डॉक्टर रियाज मुजावर यांच्या पुढाकाराने मिरजेतील वॉनलेस हॉस्पिटलमध्ये पुन्हा एकदा हृदयविकार निवारण केंद्र सुरू करण्यात आलं आहे. मातृसंस्था असलेल्या या प्रसिद्ध असलेले हॉस्पिटल पूर्ववत करण्यासाठी माजी विद्यार्थ्यांना डॉक्टर रियाज मुजावर यांनी भावनिक आवाहन केलं आहे. आर्यन हार्ट केअर आणि वॉनलेस हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत रक्तदान शिबिर आणि हृदयरोग तपासणी शिबिर, इको कार्डिओग्राफी शिबिर आयोजित करण्यात आलं. या शिबिरात 1000 रुग्णांनी सहभाग घेतला. मिरज ही आरोग्य पंढरी म्हणून ओळखले जाते. मिरजेतील वॉनलेस हॉस्पिटल 100हून अधिक वर्षाची परंपरा आहे. या हॉस्पिटलमध्ये महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, केरळ यासहित अनेक राज्यातील रुग्ण उपचारासाठी येत होते. मागील काही वर्षापासून या हॉस्पिटलमध्ये विविध विभाग बंद होते. वॉनलेस हॉस्पिटल पूर्ववत सुरू करण्यासाठी मिरजेतील प्रसिद्ध डॉक्टर रियाज मुजावर यांनी पुढाकार घेतला आहे. दरम्यान आर्यन हार्ट केअर आणि वॉनलेस हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत रक्तदान शिबिर, इको कार्डिओग्राफी शिबिर आयोजित करण्यात आलं. या शिबिरात 1000 रुग्णांनी सहभाग घेतला. मिरज सिव्हिल हॉस्पिटलचे अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव यांच्या हस्ते व डॉक्टर प्रभा कुरेशी व डॉक्टर शबाना मुजावर यांच्या उपस्थितीत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. मिरज मेडिकल कॉलेजने पूर्वीप्रमाणे वॉनलेस हॉस्पिटल संलग्न होऊन काम करावे, असे डॉक्टर रियाज मुजावर यांनी विनंती केली. तसेच जे लाखो माजी विद्यार्थी वॉनलेस हॉस्पिटलमधून उत्तीर्ण होऊन व सेवा देऊन बाहेर पडलेत, त्या सर्वांनी वॉनलेस हॉस्पिटल पुन्हा पुनर्जीवित करण्यासाठी योगदान द्यावे, असे आवाहन रियाज मुजावर यांनी केले आहे. सध्या जिल्ह्यामध्ये रक्ताचा तुटवडा निर्माण झाला असून रक्तदान श्रेष्ठदान या संकल्पनेतून भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. पत्रकार तसेच सर्व सामाजिक संघटना, वैद्यकीय संघटनांनी यांच्या विशेष सहकार्यातून हे भव्य शिबिर आयोजित करण्यात आले. सर्वांनी हृदयरोग तपासणी शिबिराचा लाभ घ्यावा तसेच रक्तदान शिबिरांमध्ये सर्वांनी सहभागी व्हावे, असे आवाहन डॉक्टर रियाज मुजावर यांनी केले होते. त्याला प्रतिसाद देत सदरच्या शिबिरामध्ये 1000हून अधिक लोकांनी सहभाग घेतला.
या शिबिराचे आयोजन आतिश अग्रवाल, उस्मान बाणदार, रविकांत अटक, उस्मान उगारे, डॉक्टर विकास पाटील, विजय वारे, विन्स्टन डिसोझा, संतोष बुवा, सतीश भोरे, मनोज शिंदे, गणेश बाबर, राजू चव्हाण, मुकेश मतभावीकर, किरण बुजुगडे, अमित सोनवणे, सांगली सायक्लोथॉन ग्रुप, मॉर्निंग ग्रुप व असंख्य सदस्य व सामाजिक कार्यकर्ते यांनी आयोजन केले.
आज 3 वर्षानंतर आपण आपल्या मदर इन्स्टिट्यूट वॉलनेस हॉस्पिटलचा करोनरी केअर युनिट हा विभाग सुरू केलेला आहे. मी सर्व जे विद्यार्थी इथं शिकले, ते नर्सिंग असू देत, डॉक्टर असू देत, पॅरामेडिकल असोसिएट जे अल्युमिनी आहेत, त्यांना असं आव्हान करू इच्छितो की आपण सर्वांनी जर एकत्र येऊन प्रयत्न केले तर आपलं जे आपल्या मदर इन्स्टिट्यूटवर गुरुदक्षिणा लागते ती आपण पूर्ण करू शकू आणि हे हॉस्पिटल पुन्हा सुरू करू शकू. तसेच शासनाला सुद्धा मी आव्हान करू इच्छितो की 2003पर्यंत वॉलनेस हॉस्पिटल हे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज मिरजला अटॅच होतं. तसं जर हे पुन्हा अटॅच करता आलं तर ज्यामुळे मिरजेला वैभव प्राप्त झालं, ज्यामुळे मिरजेला आरोग्य पंढरी म्हणून ओळखलं जाते, ते हॉस्पिटल आज बंद स्थितीत होतं आणि त्या हॉस्पिटल परत सुरू करण्यासाठी त्याची मदत होईल. त्याच्यामुळे बरेच नवीन विद्यार्थी करतील आणि मिरजेचे जे गतवैभव आहे वॉलनेस हॉस्पिटलचं ते परत येईल. त्यामुळे सर्वांनी एकत्र येऊन प्रयत्न केले तर हे हॉस्पिटल पुन्हा सुरू होऊ शकते. हा छोटासा प्रयत्न आहे. आपण करोनरी केअर युनिट आजपासून सुरू करतो आहे. आज आपण ह्या ठिकाणी त्यानिमित्त मोफत ECG, eco आणि कार्डियक कन्सल्टेशन हा शिबिर ठेवलेला आहे. तसेच ब्लड डोनेशन कॅम्प अरेंज केलेला आहे. आज 1000पेक्षा जास्त लोकांनी ह्या दोन्ही ब्लड डोनेशन आणि जी आरोग्य तपासणी आहे ह्या शिबिराला भेट दिलेली आहे.